नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि माढ्याच्या नवनिर्वाचित आमदारांनी त्यांच्या मतदारसंघातील कामावर लक्ष देण्यास सुरुवात केली असल्याचं आपल्याला दिसून येतंय. नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात ही राज्यपालाच्या अभिभाषणाला उत्तर देत असताना आमदार अभिजित पाटलांनी माढा मतदारसंघातील विविध विकास कामांची मांडणी ही करत असताना मतदारसंघातील विकास कामांवर राज्य सरकारकडून अपेक्षित लक्ष आणि अपेक्षित सहकार्य मिळावे ही अपेक्षा व्यक्त करत असतानाच माढ्याच्या विकासाचे व्हिजन ही सभागृहात मांडायला अभिजित पाटील विसरले नाहीत. आपल्या पहिल्याच अभ्यासपूर्ण भाषणामध्ये अभिजित पाटलांनी आपल्या नेतृत्वाची चुणूकच संपूर्ण सभागृहाला दाखवून दिली. माढा पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे धडाडीचे आमदार अभिजित पाटील यांनी आपल्या मतदारसंघाचे व्हिजन समोर ठेवत विकास कामं झपाट्याने सुरू केली आहेत. यासाठी आमदारपदी निवडून आल्यापासूनच प्रयत्न चालवले आहेत. त्यातीलच एक महत्त्वाचं म्हणजे उजनी धरणाच्या पर्यटन स्थळ विकासासाठी हिवाळी अधिवेशनात प्रश्न मांडला होता. त्याची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. यावेळी उजनी धरणातील पाणी सोडण्याचे नियोजन जाणून घेत धरणाची संपूर्ण पाहणी केली. सोलापूर जिल्ह्याची वरदानी ठरलेल्या उजनी धरणावर पर्यटन स्थळ व्हावे यासाठी मोठे अर्थकारण या भागासाठी उपलब्ध होईल. यासाठी माढा विधानसभेचे आमदार अभिजित पाटील यांनी नागपूर अधिवेशनामध्ये उजनी धरणावर पर्यटन स्थळ व्हावे म्हणून आवाज उठवला असतानाच त्यावर तातडीने उजनी धरण भीमानगर येथे उजनी धरणाचे अधिकारी व आमदार अभिजित पाटील आणि आमदार नारायण आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. त्यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी उजनी धरणाचीही आवर्जून पाहणी केली आहे. या एकूणच अभिजित पाटलांच्या काम करण्याच्या पद्धतीनुसार अभिजित पाटलांनी लोकांसमोर म्हणजे माढ्याच्या जनतेसमोर मांडल्याचं व्हिजन लवकरच पूर्ण होईल अशी देखील अपेक्षा लोकांकडून व्यक्त केली जाते.